खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उताऱ्यावर नावाची नोंद करण्यासाठी मागितली 1000 रुपयेची लाच, कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात. मालमत्ता असेसमेंट उताऱ्यावर नावाची नोंद करण्यासाठी 1000 रुपयांची लाच मागणी करून रक्कम स्वीकारल्याप्रकरणी मनपाच्या कर विभागातील दोघे कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात सापडले. या प्रकरणी कनिष्ठ लिपिक इम्रान अब्दुल रेहमान देसाई, वय 35, राहणार उदगाव वेस, झेंडे महाराज मठाजवळ, मिरज आणि शिपाई राजेश संजीवन मोरे, वय 52, राहणार मोरे बिल्डिंग, महादेव मंदिराच्या पाठीमागे, चंदनवाडी, मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटनेची माहिती अशी की तक्रारदार यांनी काही मालमत्ता खरेदी केली होती. याची असेसमेंट उतार्यावरील त्याच्या काकाचे नाव कमी करून स्वतःच्या नावाची नोंद होऊन घरपट्टीची आकारणी करण्यासाठी तक्रारदार यांनी महापालिकेच्या कर विभागातील कनिष्ठ लिपिक इम्रान देसाई यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी लिपिक देसाई यांच्यासह शिपाई राजेश मोरे यांनी तक्रारदाराकडे 1000ची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज दाखल केला. सदर तक्राराची शहानिशा केली असता यामध्ये तथ्य असल्याचे निदर्शनास आले. लिपिक देसाई यांना लाच देण्यासाठी शिपाई राजेश मोरे यांनी प्रोत्साहित केल्याचं सिद्ध झालं. यानंतर मंगळवारी दिनांक 6 रोजी सायंकाळी 5च्या सुमारास कुपवाड कार्यालयातील कर विभागात लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक विनायक भिलारे यांच्या पथकाने सापळा लावला. यावेळी दोघा संशयितांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून 1000ची रक्कम स्वीकारताना पथकातील अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात ताब्यात घेतलं. दोघांविरोधात कुपवाड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.